ओ मैं मारू चढके दतारी ओ नानबाई तुला जो मोरी सिदोरी ओ बटका में भातला जो बटकी मा तरकारी, बटका में भातला जो बटकी मा तरकारी और पसी में दो दो सुपारी वो नानबाई तुला जो मोरी सिदोरी ओ. हो मैं मारू चढके दतारी ओ शांताराणी तुला जो मोरलाय सिदोरी ओ. आमच्या इथली पाटली येवालेच आहे. मंगांपासून दतारी मारू मारू थकून गेलो, परी ना आतावरी सिदोरी नाही आणलं. मस्त बसली असेल पाटलीन बाई सास सिंगार करत, फेअर अँड लवली लावत. काहीच म्हणा यार तुम्ही, ह्या बायकाईले कुठे जावाचा राहील तर मनमानी सास सिंगार करते. आता तुम्हीच सांगा मला, ह्या वावरी येवाचा आहे तर एवढा सास सिंगार का करायची जरूरत आहे? माझ्या नवरा उपासी तपासी तिथे दतारी मारून राहिला आहे, तर येवा नाही का लवकर? हे येत असल मटकत मटकत. नवऱ्यानं जास्त केलं का निळा ड्राम तयारच आहे. देव लागते रे बाबा. पर हे आली नाही अजून.
ओ बंडूचे बाबा, या या, सिदोरी आणलो.
हे काही सिदोरी आणावची वेळ होय तुझी? आतावरी सिदोरी नाही आणलीस तर पोटात असे कावडे बोंबलून बोंबलून पोटाचा हाल बेहाल करून टाकला आणि तू आताच नेऊन राहिलीस मस्त.
तुमच्या वाणी फक्त दतारी महाराजच काम आहे का नाही माझ्या माग? काही कामच नाही राहत घरी. पाहुणे पै कोणी आले वेळेवर तर त्याचा काहीच नको करू, अशीच येऊन जाऊ.
अहो पडेल ना तो डब्बा, डब्बा पडेल ना. जेवढी सिदोरी आणलीस तेवढी पूर्ण चिखल्यात जाईल.
जाऊ द्या, एवढ्या प्रेमानं एवढ्या दूर डोसक्यावर गरम गरम सिदोरी आणलं आणि तुम्हाला काही त्याचं आहेच नाही.
का केलीस तर आतावरी घरी? का केलीस आतावरी? सास सिंगर करत होतीस का?
माझ्या भाऊ ना माझी वहिनी आली होती तर त्याला उपाशीच ताडू का? त्याच्यासाठी स्वयंपाक पाणी केलो.
अरे बापा रे बाप्पा, लबार चट्टू. म्हणूनच म्हणलो रोज तर दोन खाण्याचा टिफिन आणत होतीस, आज चार खाण्याच्या टिफिन मध्ये का भरून आणलीस बाबा? मस्त बनवली असेल पाहून चार.
माझे बाप भाऊ का रोज रोज येतात? त्याले चून भात बनवून वाढलो असतं. बनवलं मस्त भज्जे, पुरणाच्या पोळ्या, आलूची भाजी. आणि मी म्हणलं आता वाचला कुचला आहे तर तुमच्यासाठी आणतो.
हा, वाचला कुचला आणलीस माझ्यासाठी? म्हणजे माझ्या वाट्याचं जेवण नाही बनवलीस. नवऱ्याची तुला किंमतच नसे.
हट बाबा, ह्या माणसाले माझी काही किंमतच नसे. सकाळपासून काम काम, एक गण तुमचा नाश्ता झाला, मग स्वयंपाक झाला, धुणं धानी झाली ना, नेमची तुमची सिदोरीच आता बनवीन म्हणलं तर पाहुणे आले. पाहुणे आले तर अजून स्वयंपाक केलो. मी म्हणलो आता सकाळचा नुसता भातभाजी कशाला नेऊ, तर मस्त तुमच्यासाठी पुरणाची पोळी आणलो, आलूची भाजी आणलो ना, उलटे तुम्ही मलाच पुरता.
तू करतेसच ना तशी माझ्यासाठी नुसती वाढली भाकर ना भाऊ आले तर भज्जे कर, पुरणपोळी कर आणि नवऱ्यासाठी काहीच नको, नवऱ्याची काही किंमतच नाही.
आता तुम्हाला रोज रोज का बनवून वाढू तर रोज का पुरणाच्या पोळ्याच करू? पाहुणे एका दिवसासाठी येते तर त्याच्या नको करू. चला, जेवत असाल तर जेवा, नाही तर मी डब्बा घेऊन घरी जातो.
जा ना जातेस तर मला तुझ्या थुत्राकडे नाही पावसा लागे. जा आपला डब्बा घेऊन, मी उपाशीच अं, राहतो.
पहा, सांगून देतो तुम्हाला, आता मी हा डब्बा घेऊन निघालो तर मागे येवाची नाही. जेवत असाल तर जेवा.
जाऊ दे, बावरली वाटते. नाही म्हणे ना, खरोखर डब्बा घेऊन चाली गेली तर दिवसभर उपाशी राहावं लागल. अहो तर चल ना, तर झाडाच्या सावलीत चल. येते बांधीतच जेवू का आता? चल.
तेच म्हणतो, माझा प्रत्येक माणसाला सांगणार आहे, बीबी से पंगा महंगा पडेगा भैया.
चल आता, जास्त दातकाळ्या नको काढू.
मैं संभालू घर की दोरी ना शांताराम भाऊ, तू मारे चढके दतारी हो. मैं लाऊ तोर लाई दोरी ना शांताराम भाऊ, तू चढके मारे दतारी हो.
हो मै मारू चढके दतारी ना शांताबाई, तुला जो मोरलायसी दोरी हो.
डब्बा मा भात लाई, पुरण रोटी दाल लाई, तू बैठ के खाजो मनमानी हो शांताराम भाऊ, तू मारे चढके दतारी हो.